भगवंताचं नामस्मरण करायचे. आणि मग एक त्यांची पत्नी जगद्गुरु तुकोबारायांना म्हणली, का हो, मी तुमचा डब्बा कुठे देऊ, कोण्या डोंगरावर चालले तुम्ही? तेव्हा जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, अगं अजून काही ठरवलं नाही, जेव्हा रस्त्यावर जाईल तेव्हा जे विठ्ठलाच्या मनात येईल त्या वाटेने मी जाईल. मग तेव्हा जगद्गुरु तुकोबारायाची पत्नी म्हणते, अहो पण मग मी ओळखणार कसं? तेव्हा जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, अगं तू येशील त्या रस्त्यावर थांब, तुला ज्या दिशेने विठ्ठल विठ्ठल आवाज येईल त्या दिशेने तू तिथं ये. आणि मग असं करत आणि मग एवढा जगद्गुरु तुकोबारायाचा महिमा आगत होता महाराज, एवढा आगत होता की जगद्गुरु तुकोबाराय हे कीर्तनामध्ये वेदाचं महत्त्व पटवून सांगायचे. एवढा जगद्गुरु तुकोबारायाचा महिमा आगात होता महाराज. आणि मग कीर्तनात नामस्मरण करायचे आणि मग वेदाच्या गोष्टी कीर्तनात पटवून सांगायचे, लोकांना फार आवडायच्या. पण असं झालं की ते कीर्तनात वेदाच्या गोष्टी पटवून सांगतात हे रामेश्वर शास्त्रीला कळालं. रामेश्वर शास्त्रीला कळालं आणि मग त्यांची तळपायाची आग मस्तकाला गेली. त्यांना वाटलं माझ्यासारखा वेदांत कोणी नाही. आणि या तुकोबारायांनी वेदांताचं महत्त्व कीर्तनात पटवून सांगितलं, त्यांची तळपायाची आग माझ्या मस्तकाला गेली. आणि जगद्गुरु तुकोबारायाच्या घराच्या वाटेत निघाले निघाले आणि मग दारात छोटी छोटी मुलं खेळत होते. आणि मग जगत.